हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण हा खोडव्याचा ऊस दाखवतोय. ह्याच्यामध्ये बघा आता ऊस तुटून 4 महिने झाले. तर आपण सध्या आता चालू म्हटलं तर त्रिसूत्री टाकतोय. हरभऱ्याचं पीठ आणि गूळ आणि शेण असं मिक्स असलेलं 3 दिवस त्रिसूत्रीचं द्रावण आंबवून हे आपण आता टाकतोय. ऊसाची कंडिशन बघा कशी आहे, एकदम नंबर 1. हे बघा असं पाला 8 फुटामध्ये सुद्धा पाला असा मिळायला लागला आहे बरं का. तर हे बघा हे 5 फुटामध्ये, 5 फुटामध्ये सुद्धा हो का असं उडीद वापला बरं का. सगळ्यात उडीद महत्त्वाचा आहे. तर उडीद असा भरपूर दाट वापला आहे. जिथे उडीद वापला नाही तिथं गवत पण वापलं आहे. तर आता हे गवत झालं, उडीद झालं, जे काय निसर्गाला वापरायचं ते वापरू द्या. आता याला काहीच करायचं नाही, फक्त याला अजून त्रिसूत्रीचे 1-2 डोस आपल्याला द्यायचे आहेत. आणि पद्धतशीर ऊसाचा पिकअप चालूच आहे. तर हे बघा हे 8 फुटाचा पट्टा असा ह्याकडे त्याकडला मिळून गेला आहे. आणि अख्ख्या रानामध्ये उडीद पण वापला आहे. आणि आपण आता त्रिसूत्रीचा वापर आहे असं टाकतोय पातळ पातळ. आता सगळ्या रानामध्ये सडा मारला पाहिजे, पण आपण हे उडीद वगैरे जळून जाईल, लहान आहे ना. आता हे आपलं गवताचं कंट्रोल होण्यासाठी आच्छादन आणि नायट्रोजन स्थिर करायसाठी उडीद टाकला आहे ना, हा जळून जाऊ नये म्हणून असं धार ओतून त्रिसूत्री ह्या साईडला ह्या साईडला टाकतोय. तर सगळं जबरदस्त आहे मित्रांनो. जशी लावणीमध्ये कळा होती तसं खोड्यामध्ये सुद्धा आहे. आणि सेंद्रिय कर्ब जास्त झाल्यामुळं आता अजून ह्या ऊसाची भरपूर डेव्हलपमेंट होईल असं वाटतंय. बघू काय काय होते अजून. ठीक आहे.